सुरू आता म्हणा.
जय वासवी, जय वासवी, जय वासवी, जय वासवी.
बोला बोला डॉक्टर.
आज आर्यवैश्य महासभा यांच्या वतीने आणि समस्त आर्यवैश्य समाजाच्या बांधवांच्या आणि सर्व समाजाच्या वतीने हिंगोलीच्या NTC परिसरामध्ये आर्यवैश्य कुलस्वामिनी यांच्या नावाने जे नियोजित गार्डन उभारणार आहे, त्या गार्डनमध्ये आज आपण वृक्षारोपण घेत आहोत. विशेष बाब म्हणजे या वृक्षारोपणाचा विषय हा माननीय माजी मंत्री श्री सुधीरभाऊ मुनगंटीवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण संपन्न करीत आहोत. आर्यवैश्य समाजातील सर्व घटक, तद्वतच आर्यवैश्य महासभा ही संपूर्ण राज्यामध्ये वृक्षारोपण करत असते आणि त्या अनुषंगाने ह्या वर्षी देखील आम्ही इथे वृक्षारोपण करीत आहोत. मागच्या वर्षीसुद्धा आपण वृक्षारोपण केलं, रक्तदान शिबिरं घेतली आणि ह्या वर्षीसुद्धा आपण या कन्यका परमेश्वरी गार्डनमध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न करीत आहोत. सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहोत. सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना आपण वाढदिवसाच्या शुभेच्छाच्या निमित्तानं आज ह्या वृक्षारोपणासहित आपण सर्व आपण प्रार्थना करत आहोत कुलस्वामिनीच्या चरणी की सुधीरभाऊ मुनगंटीवार यांना पुनश्च महाराष्ट्रातलं एक प्रमुख पद मंत्रिमंडळात मिळावं अशी आमची धारणा आहे. आजच्या या प्रसंगी दुहेरी योग आपण साधून आणत आहोत. आर्यवैश्य महासभा असो, आर्यवैश्य समाज असो किंवा सुधीरभाऊ मुनगंटीवार यांचे हितचिंतक असो, या सर्वांच्या वतीने आपण आपल्या कुलस्वामिनीला प्रार्थना करूया आणि महाराष्ट्रातल्या नेतेगणालाही या माध्यमातून सद्बुद्धी दे म्हणून विनंती करूया की त्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये स्थान मिळालं पाहिजे. वासवी माता की जय! जय वासवी, जय वासवी, जय जय वासवी, जय जय वासवी.